नमस्कार, मी प्रतीक्षा तायडे. तुम्ही पाहता MAHARASHTRA PRIME TV. आपण प्रभाग क्रमांक 39 मधनं आपल्यासोबत आहे प्रतिक कदम. दादा नमस्कार. तुम्ही एकाच घरातून दोन उमेदवार होते आणि जोरदार उत्साह होता. एकाच घरामधनं दोन उमेदवार असल्यामुळे तुम्ही 39 मध्ये निवडणूक लढवत होता. जोरदार प्रचार झाला. आज शेवटचा दिवस आहे दादा, काय सांगाल?
खरं तर प्रभाग 38 आणि 39 मधून आम्ही दोन्ही उमेदवार आहोत, वडील आणि मी. म्हणजे प्रभाग 38 मधनं माझे वडील प्रकाश विठ्ठलराव कदम आणि मी या भागातनं 39 प्रभागातनं माझं नाव प्रतीक प्रकाश कदम आणि आम्ही दोघंही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अधिकृत उमेदवार आहोत. दोघंही घड्याळ या चिन्हावर लढत आहोत आणि लोकांचा गेले 15 दिवसापासून प्रचार करत असताना एक चांगल्या प्रकारचा प्रतिसाद आम्हाला दोघांनाही लाभलेला आहे. त्या भागामध्ये देखील आमचं काम असल्यामुळे त्या भागामध्ये त्यांनी तिकडं निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतला आणि मी माझं वैयक्तिक या भागामध्ये काम असल्यामुळे मी प्रभाग 39 मधनं निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतला आणि दोघांनाही अतिशय लोकांना एक चांगलं उचलून धरलेलं आहे. नक्कीच येणाऱ्या काळामध्ये आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला या भागातनं दोन्ही भागातनं यश मिळेल हे मी आज या ठिकाणी सांगतो.
नक्कीच दादा, शेवटचा प्रश्न घेते. उपमुख्यमंत्री अजितदादा देखील तुमच्या प्रचारामध्ये सामील झाले होते, तुमच्या प्रभागामध्ये आले होते, काय सांगाल?
दादा दोन्ही म्हणजे एक रोड शो झाला आमच्या आणि एक एकत्रित सगळीकडे तीन प्रभागांची मिळून आमची सभा झाली. दोन्ही ठिकाणी दादा उपलब्ध होते, कारण दादांना देखील माहिती की ह्या भागामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची पूर्वीपासून ताकद आहे आणि ती ताकद आणखी बळकट करण्यासाठी सगळ्या उमेदवारांना एक ताकद वाढवण्यासाठी दादांनी या ठिकाणी येऊन नागरिकांना भेटीगाठी केल्या आणि काल सभेच्या माध्यमातून संबोधन केलं.
नक्कीच दादा, पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा. आपल्यासोबत होते प्रतिक कदम. आज प्रचाराचा शेवटचा दिवस आहे आणि आज शेवटची रॅली त्यांची निघणार आहे. धन्यवाद.